Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राष्ट्रीय समाज पक्षाची येणाऱ्या विधानसभा अनुषंगानं आढावा बैठक पक्षाचे जनसंपर्क कार्यालय राहुरी या ठिकाणी संपन्न झाली आहे. पक्षाचे अध्यक्ष माननीय महादेवजी जानकर यांच्या आदेशानं तसेच महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष काशीनाथ शेवते आणि महासचिव ज्ञानेश्वर सलगर यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रामध्ये सर्व विधानसभा स्वतंत्र लढणार असल्याचं जाहीर करण्यात आलंय. राहुरी प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये विधानसभा आढावा बैठक घेण्यात आली आणि या बैठकीला प्रमुख मार्गदर्शक म्हणून उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शरदभाऊ बाचकर, उत्तर महाराष्ट्र सचिव विलास सौदोरे तसेच रासपचे नगर जिल्हाध्यक्ष तथा राहुरी विधानसभा निरीक्षक नानासाहेब जुंधारे यांची उपस्थिती होती. राहुरी विधानसभा क्षेत्रामधील 70% बूथ प्रमुखांची नेमणूक झालेली आहे. उर्वरित बूथ बांधणी लवकरच करून घ्यावी अशा सूचना तालुकाध्यक्ष यांना देण्यात आल्यात. विधानसभेसाठी काही इच्छुक उमेदवार संपर्कामध्ये असल्याचे जुंधारे यांनी म्हटलंय. नगर जिल्ह्यामधील सर्व विधानसभा राष्ट्रीय समाज पक्ष लढवणार आहे. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जोमानं कामाला लागावं. येत्या काही दिवसात माननीय जानकर साहेब आणि वरिष्ठ अधिकारी पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये पक्षाचा मोठा मेळावा घेण्यात येणार आहे. राहुरीचा पुढील आमदार राष्ट्रीय समाज पक्षाचाच होईल असे अध्यक्ष भाषणामध्ये शरद बाचकर यांनी म्हटलंय. आढावा बैठकीत सूत्रसंचालन शिवाजी खेडेकर यांनी केलं आहे, तर आभार उमेश बाचकर यांनी मानलेत. यावेळी राहुरी तालुका अध्यक्ष शिवाजी खेडेकर, कुटुंबाचे माजी सरपंच उमेश बाचकर, सतीश फुलसौंदर, कपिल लाटे, बबलू पुंड, बिलाल शेख, जबाजी बाचकर, विठ्ठल विटनोर, विलास बाचकर, राजेंद्र दाभाडे तसेच रामदास नेटके, भारत सोनवणे, राजेंद्र बरकडे, भारत हापसे, प्रशांत वेदपाठक आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
राष्ट्रीय समाज पक्षाच्या राहुरी येथील जनसंपर्क कार्यालयामध्ये पक्षाच्या वतीनं या ठिकाणी येणाऱ्या निवडणुका विधानसभेच्या संदर्भातली ही आढावा बैठक प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या समवेत या ठिकाणी घेत आहोत. आणि आज या बैठकीला उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय शरदभाऊ बाचकर तसेच रासपचे नेते विलासदादा सैंदोरे, या ठिकाणी तालुक्याचे अध्यक्ष शिवाजीभाऊ खेडेकर, त्याचप्रमाणे तालुक्याचे उपाध्यक्ष जबाजी बाचकर आणि बाकी सर्व या ठिकाणी जिल्हा परिषद गटातून आलेले पदाधिकारी, माननीय राष्ट्रनायक महादेवजी जानकर साहेब व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी विधानसभेच्या दृष्टिकोनातून आढावा बैठक घेण्यात आलेली आहे. आणि राहुरीमध्ये 307 बूथ या राहुरी मतदारसंघात अतिशय जोमानी या ठिकाणी या थोडे दिवस जे राहिलेले त्यामध्ये सर्व बूथ प्रमुखांची, काही बूथ प्रमुख जवळजवळ 70% नेमणुका झालेल्या आहेत, राहिले जे 20-30% नेमणुका करून या ठिकाणी पूर्ण तयारी राहुरी विधानसभा मतदारसंघात तयारी चालू केलेली आहे. आणि नक्कीच राहुरीचा आमदार हा राष्ट्रीय समाज पक्षाचाच होईल अशी आम्हाला खात्री आहे.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.